मंडळी, हा फोटो पहा. या आहेत ज्ञानेश्वरी मुंडे, बीडमधील महादेव मुंडे हत्या प्रकरणातील महादेव मुंडे यांच्या पत्नी. ह्या गेल्या 21 महिन्यापासून सरकारकडं पदर पसरवत आहे. माझ्या पतीची ज्याने हत्या केली त्याला तुम्ही पकडून शिक्षा द्या, पण आजपर्यंत पोलिसांना ते मारेकरी सापडलेच नाही. शेवटी गेल्याच आठवड्यात ज्ञानेश्वरी मुंडेंनी SP office बाहेरच विषप्राशन करून स्वतःला संपवण्याचं टोकाचं पाऊल उचललं. यांच्या पतीची हत्या 12 गुंठे जमिनीच्या किरकोळ कारणातून walmik karad आणि त्यांच्या मुलानंच केल्याचा आरोप आमदार suresh धस यांनी केला होता. ही हत्या संतोष देशमुख यांच्यासारखीच क्रूरपणे केली होती. त्यांचा गळा कापलेला होता, हातावर, गालावर, पाठीवर वार करण्यात आलेले होते. तसेच बाळा बांगर यांनी सुद्धा खळबळजनक दावे केलेत. बाळा बांगर हे वाल्मिक कराडचे जुने सहकारी होते. महादेव मुंडेंचा मर्डर हा वाल्मिक कराडच्या जवळच्या रक्ताच्या नात्यातीलच लोकांनी केला होता. ही हत्या केल्यानंतर वाल्मिक कराडच्या टेबलवर महादेव मुंडेचं कातडं, हाड आणि रक्त आणून ठेवलं होतं. एवढंच नाही, त्यानंतर वाल्मिक कराडने मारणाऱ्यांना शब्बासकी सुद्धा दिली होती. तसेच त्यांना गाड्याही गिफ्ट दिल्याचा दावा बाळा बांगर यांनी केलाय. पण मंडळी, ज्ञानेश्वरी मुंडे यांना मानलं पाहिजे, आपल्या पतीच्या मारेकऱ्यांच्या विरोधात त्या आजही लढा देत आहेत. पोलीस तपासामध्ये साथ देत नाही म्हणून त्यांनी हार मानली नाही. त्यांनी स्वतः महादेव मुंडेंचा डाटा रिकव्हर केला, त्यातले 150 संशयित नंबर काढले. जे काम पोलिसांना करायला पाहिजे ते काम ज्ञानेश्वरी मुंडेंनी स्वतः केलं. आपल्या पतीला न्याय मिळावा म्हणून यासाठी स्वतःच्या पदरचे 1.5 लाख रुपये त्यांनी खर्च केले. ज्ञानेश्वरी मुंडे गेल्या 21 महिन्यापासून अभूतपूर्व लढा देत आहेत. या महिलेला आपल्या पतीला न्याय मिळवण्यासाठी अजून किती दिवस वाट पाहावी लागणार, ही आपली यंत्रणेची शोकांतिका आहे. तुमच्या याविषयी प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच vedh.comला फॉलो करा.